कौन कहता है आपकी विदाई है आज, कौन कहता है आपकी विदाई है आज, न जाने किसने ये खबर फैलाई है आज.
कार्यक्रमासाठी श्रीयुत इम्रान मर्चिया साहेब, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर बारामती, डॉक्टर वानखेडे साहेब, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर बारामती, त्याचबरोबर श्रीमती रणवीर मॅडम, दिवाणी न्यायाधीश बारामती हे आवर्जून उपस्थित आहेत. तुमच्या सगळ्यांचं शब्दसुमनाने स्वागत करतो आणि तुमच्यातर्फे या ठिकाणी आजचे जे सत्कार मूर्ती आहेत श्री दीपकजी कोळेकर सर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सुरेखाजी कोळेकर यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होईल. मी आपल्या तिघांना विनंती करतो, कृपया आपण मंचावरती यायचे.
माझं नाव आहे विहा विशाल कोलेकर आणि माझे भाऊ रोज ऑफिसला जातात. उद्यापासून नाही जाणार. गार्डनमध्ये खेळायला येणार आहे, आईस्क्रीम देणार आहे आणि आम्ही खूप मजा करणार. गणपती बाप्पा माझ्या भावांना आणि आजीला सुखी ठेव. Thank you.
आम्ही गाये म्हणून आम्हासी गाये पुसता, आम्ही असू देवाची लाडकी, आम्हास दिदले हे अंगण खेळावया. छोट्या विहाचे खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, यानंतर कार्यक्रमात पुढं आपण प्रकाशजी दंडीकर सर यांना मी विनंती करतो की त्यांनी मंचावरती येऊन आपलं मनोगत व्यक्त करायचंय. श्री प्रकाशजी दंडीकर, श्री सुधीरजी शिंदे, श्री सुनील झांबरे, श्री अजितजी उदगडे सर, उद्योजक बारामती या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आहेत. आपलं सहर्ष सहृदय हार्दिक स्वागत. मित्रांनो, यानंतर मी ऍडव्होकेट अनिलजी होळकर सर यांना मंचावरती आमंत्रित करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. पिता तयाची कुळी कन्या पुत्र होतीची सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. नक्कीच या संत तुकाराम महाराजांच्या उक्तीची प्रचिती श्रीयुत विशाल आणि श्रीयुत प्रसाद यांच्याकडे बघितल्यानंतर नक्कीच येते. मित्र हो, या ठिकाणी सौभाग्यवती वडगावकर मॅडम, इंदापूर दिवाणी न्यायाधीश यांचं आगमन झालेलं आहे. तुमचं शब्दसुमनांनी सहर्ष स्वागत आहे. मित्र, यानंतर श्री रवींद्रजी लोखंडे, उद्योजक यवत यांना विनंती करतो की त्यांनी मंचावरती येऊन आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. यानंतर श्रीयुत अण्णासाहेब कुंभार सर, सहाय्यक अधीक्षक बारामती न्यायालय, आपल्याला विनंती आहे की कृपया आपण पुढे येऊन थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. कोकरे सर यांचं शुभागमन झालेलं आहे. मित्रहो, यानंतर श्री सरोदे भाऊसाहेब यांना विनंती करतो की मंचावरती येऊन त्यांनी त्यांचं थोडक्यात मनोगत व्यक्त करायचं. या कार्यक्रमासाठी आवर्जून रयत शिक्षक बँकेचे चेअरमन सन्माननीय अर्जुनजी मलगुंडे साहेब हे उपस्थित आहेत. आपलं शब्दसुमनांनी सहर्ष स्वागत. मित्रहो, यानंतर मी मंचावरती आमंत्रित करतो ॲडव्होकेट पंढरीनाथ नाळे सरांना, त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे. या ठिकाणी सरांनी बोलताना सांगितलं की कोळेकर भाऊसाहेबांचा बोलण्यापेक्षा कृतीवरती विश्वास आहे. बोलावे मोजके नेमके खमंग खमके, ठेवावे भान देशपात्र काळाचे, बोलावे बरे बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये सरे. मित्र हो, यानंतर कार्यक्रमात वेळ झालेली आजचे सत्कार मूर्ती, ज्यांनी तब्बल 31 वर्ष 7 महिने न्यायसंस्थेच्या न्याय मंदिरामध्ये, त्या पवित्र मंदिरामध्ये कार्य केलं, कर्तव्य बजावलं आणि कालच त्यांच्या नियत वयोमानानुसार त्यांची सेवानिवृत्ती संपन्न झाली आणि त्याचाच हा सोहळा या ठिकाणी आपण संपन्न करतोय. मी मंचावरती आमंत्रित करतो श्रीयुत दीपक कोंडीबा कोळेकर यांना की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करायचंय, सत्काराला उत्तर द्यायचंय. धन्यवाद. मित्र हो, यानंतर या गोड कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करण्यासाठी मी मंचावरती आमंत्रित करतो श्रीयुत प्रसादजी कोळेकर यांना.